तर हॅलो मित्रांनो, कशात तुम्ही सर्वजण? खूप मजेत असताल. तर Surya mannu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही अं, कुठे जायचे,
समुद्रावर
हम्म, का बरं जायचे?
असंच फिरायला.
हां, तर असंच म्हणजे वातावरण खूप छान आहे, म्हणजे पाऊस वगैरे पडलाय. तर तुम्हाला दाखवतोच थोडा घरापासला. ही आमच्या घरापाशी आहे असा व्ह्यू. चल,
आमची लाईट पण गेलेली आहे सकाळपासून.
सकाळपासून लाईट नाही. लाईटीचा थोडा आज प्रॉब्लेम वाटतो, कारण पाऊस खूप होता.
तुळस, फणस, फणस आले तिथं दोन दोन मोठे मोठे. <laughs>
जर पाऊस बिऊस आला तर छत्री कामाला येते, त्यामुळे छत्री घेऊन चाललो, कारण पावसाचं काय वातावरण सांगताय.
ओके. मग अशी आम्ही कामावून घरी आलो तर किती जोरात पाऊस पडला, आम्ही भिजत भिजत तसंच आलो.
हा, दाखव कोणता. आता बघा
हळूहळू.
आपलं सात वाजलेले आहेत, तर तरी पण उजेड आहे.
खूप उजेड आहे.
म्हणजे मला असं वाटते पाच साडेपाच वाजल्यासारखं असं वाटतंय, पण वातावरण तुम्ही बघू शकता.
वातावरण एकदम.
बघा बघा, सात वाजलेत, पण सातच वाजलेत ना? हा, सात वाजलेत. बा बघा,
दांडा देवळी मानकेश्वर.
हे बघा दांडा देवळी मानकेश्वर मंदिराकडे. तर आपल्याला दांड्याकडे जायचंय. तर बघा तिथे गेल्यास व्ह्यू कसा आहे. आज खरंच एकदम वातावरण भारी दिसाले सगळीकडं.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल. हे बघा, हे बदामाचं झाड आहे. बदामच आहे ना?
बदामाचं आहे ते, ती माहित आहे सगळ्याला बदामाचंच आहे म्हणून.
कट केला.
तर बघू शकता मित्रांनो, सगळीकडे म्हणजे एकदम असं कोकण किनारपट्टी भाग असल्यासारखं आहे. सगळीकडे नारळाचे झाड वगैरे सर्व हिरवं हिरवं आहे सगळीकडे. मला तर इथं पहिलं नवीन नवीन इथं जेव्हा मी आलो गावाकडून राहण्यासाठी, तर मला नवीन नवीन म्हणजे आवडत नव्हतं राहायला, करमत नव्हतं. पण आत्ता मला का नाही आवडत इथं राहायला. आणि आता गावाकडे तेवढं मला असं वाटत नाही की मी गावाकडे राहीन आता ह्याच्यानंतर कधी. तेवढं करमत नाही मला आता गावाकडे गेल्यावर. थोडं थोडं तुम्ही आपल्या गावाकडे सगळे नदी नाल्या सगळं भरून भरून सगळं पूर आलेला आहे. पण अजून इकडे मुंबईला म्हणजे तेवढा अजून काय खास पाऊस पडलेला नाही, कारण हे पण भरलं असतं, कारण गावाकडे सगळे पाऊस खूप जोरात आहे.
आपल्या गावाचं नाव?
आपल्या गावाचं नाव लातूर, लातूर हरंगुळ बुद्रुक.
हम्म. खूपच मस्त वातावरण झालंय बाबा.
तर आता इथून सगळं पाणी पाणी झालेलं आहे, ह्याच्यामधून जावं लागेल आपल्याला.
आता ह्याच्यामधनं स्विमिंग करून जायचं. <laughs>
पण पुढे पुढे असा व्ह्यू आहे ना, लय भारी.
कार येते आता, थांबा नाहीतर पाणी आपल्या ह्याच्या रोडावर अंगावर.
अरे ठीक आहे,
सारखा गाडीचा गाडा.
स्टॉप केलीस?
हम्म.
हा, झालं दाखवतो परत. हा ये.
स्क्रीनशॉट घ्या.
तर हे बघून तुम्ही ओळखलंच असाल की आम्ही कुठं आलो होती. नीले नीले अंबर से चांद चब. बघा वातावरण कसं झालंय, सगळं ढगाळ वातावरण झाले. तर आपण आपल्या लोकेशनवर लोकेशनवर आलेलो आहे. ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी. बघू शकता मित्रांनो, आम्ही बीच वरती आलेलो आहे, मानकेश्वर बीच वर. थंडे थंडे
बघा इकडं समुद्र. इकडं कालच आम्ही आलतो तर इकडं दगड लावून ठेवलेले.
हे हे जे टाकलेत ना, हे दगड वगैरे इथं नवीन टाकलेत आता, हे कालच टाकलेत. इथं आम्ही काल व्हिडिओ वगैरे शूट केला मस्तपैकी. आज जरा पाणी वाढले, पाणी आले.
आणि ही आमची नवीन छत्री आहे, अजून यूज नाही केली.
ही नवीन छत्री आहे.
आता पाऊस पडला तर यूज होईल, नाही तर मग.
थंडे थंडे पाऊस पडलेला आहे बघ थोडा थोडा म्हणे. छत्री उघड पर. तर मित्रांनो, खूप मस्त थंड हवा मारले. असला व्ह्यू म्हणजे काय सांगू आता तुम्हाला, लय भारी लय भारी. घरापासून फक्त आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटामध्ये आम्ही इथे येत आहोत. दहा ते पंधरा मिनिटात
व्ह्यू बघू शकता तुम्ही तुमचा.
बघा. थांबा एक मिनिट हा, मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. तुम्हाला दाखवतो मुंबई. हे बघा, ही मुंबई आहे, ही जुनी मुंबई आहे. आम्ही नव्या मुंबईमध्ये राहतो. म्हणजे समुद्राच्या पलीकडे ही जुनी मुंबई, समुद्राच्या ह्या बाजूकडे नवीन.